CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गणेशोत्सव निमित्त भव्य चित्रकला स्पर्धा. लहान मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळण्यासाठी बुटीबोरी मधील वीर सावरकर नगरला गणेशोत्सव निमित्त भव्य चित्रकला स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. वीर सावरकर नगर भाग 2 मध्ये गणेशोत्सव हा मोठ्या जल्लोषात दर सालाप्रमाणे यंदाही साजरा करण्यात येत आहे. आज चित्रकला स्पर्धा असल्याने लहान मुलांनी भर पावसात गर्दी केली. यात शेकडो लहान मुले व मुली सहभागी झालेत. या प्रसंगी वीर सावरकर नगरमधील माऊली फाउंडेशनचे मार्गदर्शक माननीय सौ रुपेलीताई टेकाडे, माजी नगरसेविका माननीय सौ पारधी ताई, जिरापुरे ताई, आंबेकर ताई, संस्थापक अध्यक्ष देवेंद्र टेकाडे हे प्रामुख्याने हजर होते. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी संजय उराडे, नानाभाऊ, तीर्थराज पारधी, श्रवण टेंबरे, राजेश झाडे, अविनाश भरणे यांनी परिश्रम घेतले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.